नमस्कार, मी ऋषी देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी. srinivasला घरकाना घाटका केलाय. कल्याण डोंबिवलीत भीती होती म्हणून वनगाला बसवलं. पालघरमध्ये पैसे खर्च करणारा उमेदवार दिला. हितेंद्र ठाकूर यांची आता युतीवर घणाघाती टीका आहे. shrinivas vanga यांना उमेदवारी न दिल्यावरनं आता बहुजन विकास आघाडीच्या हितेंद्र ठाकूर यांनी शिवसेनावर फार मोठी टीका केली आहे. पालघरमध्ये पैसे खर्च करणारा उमेदवार दिलाय जाणून बुजून, कारण कल्याण डोंबिवलीमध्ये जी भीती होती त्याच भीतीपोटी अशा पद्धतीचं विधान केलंय.
मग ही जबाबदारी कोणी घ्यायची, ह्याचा खर्च कोणी करायचा? म्हणून पैशावाला उमेदवार जो पैसे पोचवेल पण खर्च पण करेल असा बघितला गेलं. बाकी कोणाला काही झालं नाही. आणि एक सांगून ठेवतो, विधानसभेच्या इलेक्शन झाल्या जिल्हा परिषदेचं आहे आणि विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी आज छातीठोकपणे विधानसभा सांगितलं, विधानसभेच्या इलेक्शनच्या वेळी छातीठोकपणे सांगणार का तुला जिल्हा परिषदला पाठवणार. तर srinivas वनग्याची हालत ही करणार आहेत. एका कुटुंबाला उद्ध्वस्त केलं आणि पळवलं नसतं, राहिला असता, बीजेपीने तिकीट दिलं असतं का नसतं, पण किमान माजी खासदाराचा पोरगा कधी विचारलं तर असतं बीजेपीवाल्यांनी. आज ते विचारत नाही. तुम्ही घरकाना घाटका केलाय.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.